सर्वांना नमस्कार. सर्वांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आपल्या भारतीय परंपरेत अन्नालाच औषध मानलं गेलं आहे. अनेक आयुर्वेदिक औषधांमध्ये अन्न हे असं घ्या की जे तुम्हाला औषधाप्रमाणे लागू पडेल असं सांगितलं आहे. म्हणजे तुम्ही हेल्दी खा आणि हेल्दी राहा, तुम्हाला वेगळ्या औषधांची, वेगळ्या कशाची गरजच पडणार नाही असं पूर्वीपासून आपल्या ग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे. तर त्यातलाच एक पोषक असलेला घटक म्हणजे अंडी. अंड्याला सुपरफूड असं म्हटलं जातं. तुम्ही जर सतत दोन महिने दररोज फक्त दोनच अंडी खाल्ली तरी देखील तुमच्या शरीरात खूप बदल होणार आहेत, शरीराला खूप जास्त फायदे होणार आहेत. आणि शरीराला या अंड्यांपासून कोणत्या प्रकारचे फायदे मिळणार आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अंड्यामुळे पहिलं म्हणजे तुमच्या शरीराची ताकद आणि ऊर्जा वाढणार आहे. दिवसभर तुम्हाला ताजंतवानं फ्रेश वाटणार आहे. तुम्हाला जर अशक्तपणा, मरगळलेपणा वाटत असेल तर तो दूर होण्यासाठी मदत होणार आहे. तुमच्या शरीरातली एनर्जी लेवल वाढल्यामुळे तुम्हाला काम करण्यासाठी उत्साह वाटणार आहे. दररोजची दोन अंडी म्हणजे जवळजवळ बारा ग्रॅम प्रोटीन, आणि हे बारा ग्रॅम प्रोटीन जर तुम्ही दररोज खाल्लं तर तुमचे स्नायू मजबूत होणार आहे, तुमच्या शरीराची ताकद वाढणार आहे. आणि स्नायू मजबूत झाल्यामुळे, शरीराची ताकद वाढल्यामुळे तुमची व्यायामानंतरची जी रिकव्हरी आहे, व्यायामानंतर जे मसल्स रिपेअरिंग होतात, शरीराची जी पुनर्बांधणी होते ती अतिशय व्यवस्थित होणार आहे. तुमच्या मसल्सचं, शरीराचं टोनिंग होण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळे प्रोटीनचा उत्तम सोर्स अंडी हा समजला जातो. अंड्याचा तिसरा फायदा म्हणजे तुमच्या मेंदूची कार्यक्षमता यामुळे वाढणार आहे, एकाग्रता वाढणार आहे. तुमच्या मेंदूची जी स्मरणशक्ती आहे ती देखील वाढणार आहे. अंड्यामध्ये कोलिन नावाचा जो घटक आहे तो मेंदूची कार्यक्षमता, एकाग्रता वाढवण्यास मदत करतो. त्यामुळे किशोरवयीन मुलांनी, तरुण मुलांनी, शाळा कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलांनी अंडे हे आवर्जून खाल्ली पाहिजेत, कारण ती तुमच्या मेंदूला तल्लख ठेवत असते, बुद्धीला चालना देत असते आणि लक्ष एक केंद्रित करायला मदत करत असते. नंतरचा अंडी खाण्याचा पुढचा फायदा म्हणजे तुमच्या हृदयाचं आरोग्य सुधारायला ही अंडी मदत करत असतात. अंड्यांमुळे गुड कोलेस्ट्रॉल किंवा H D L, high density lipoprotein, जे गुड कोलेस्ट्रॉल मानलं जातं, त्याचं रक्तातलं प्रमाण वाढत असतं आणि गुड कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळे तुमच्या रक्ताभिसरण चांगल्या पद्धतीने होतं आणि हृदयाची कार्यक्षमता वाढते, हृदयाचं कार्य चांगलं होतं. त्यामुळे हृदयाची कार्यक्षमता वाढण्यासाठी, हृदयासाठी देखील ही दोन अंडी तुम्ही जर दररोज खाल्लीत तर ते खूप फायदेशीर असणार आहे. यानंतर पुढचा फायदा म्हणजे डोळ्यांच्या आरोग्यासाठी देखील अंडी खूप फायदेशीर असतात. अंड्यांमध्ये ल्युटीन नावाचा जो घटक आहे तो अंड्या डोळ्यांचं आरोग्य जपण्यासाठी मदत करत असतो. डोळ्यांवर जो अनावश्यक ताण आलेला असतो तो ताण कमी करण्यासाठी हा घटक मदत करत असतो. त्यामुळे डोळ्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी देखील अंडी खाणं गरजेचं आहे. यानंतर वजन कमी करण्यासाठी अंडी उत्तम मानली जातात, कारण अंडी पचायला वेळ लागतो आणि पचायला वेळ लागल्यामुळे भूक लवकर लागत नाही. जर तुम्ही सकाळी दोन अंडी खाल्ली तर तुम्हाला लवकर भूक लागणार नाही आणि त्यामुळे भूक लवकर न लागल्यामुळे किंवा कमी भूक लागल्यामुळे तुमचं जे अनावश्यक स्नॅकिंग होत आहे किंवा अनावश्यक जे तुम्ही खाताय ते कमी होणार आहे आणि अनावश्यक खाणं कमी झाल्यामुळे आपोआपच तुमचं वजन कमी होणार आहे. अंड्याचा पुढचा फायदा म्हणजे तुमच्या त्वचेला चमक येण्यासाठी, तुमचे केस मजबूत होण्यासाठी अंडी मदत करत असतात. तुमचे स्किन आणि तुमचे हेअर्स यासाठी अंडी खूप महत्वाची आहेत. तुमची रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्याचं काम देखील अंडी करत असतात. त्यामुळे तुम्हाला तुमची स्किन ग्लोईंग हवी असेल, केस मजबूत हवे असतील तर तुम्ही तुमच्या आहारात अंड्यांचा समावेश नक्की केला पाहिजे. अशा प्रकारे ही अंडी आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर आहेत. जर तुम्ही दोन महिने दररोज अंडी खाल्ली तर त्याचे तुमच्या शरीरावर खूप चांगले फायदे पाहायला मिळणार आहेत आणि तीच सवय तुम्ही कायम कंटिन्यू ठेवली तर ते फायदे आणखी आणखी वाढत जाणार आहेत. त्यामुळे दररोज दोन अंडी का होईना आपल्या आहारात असलीच पाहिजेत. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असते. आरोग्यविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.